गेल्या अनेक वर्षांपासून बदलापूर MIDCकडून होत असलेल्या मागणीनुसार भुयारी गटार योजनेचे भूमिपूजन आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते नुकतेच करण्यात आले आहे. बदलापूर MIDCमध्ये अनेक केमिकल कंपन्या असल्यामुळे सांडपाण्याचा निचरा होण्यासाठी योग्य उपाययोजना नसल्याने केमिकलचे पाणी रस्त्यावर किंवा थेट उल्हास नदीपात्रात सोडण्यात येत आहे. त्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली असल्याचे पाहायला मिळते. रसायनयुक्त केमिकल नदीपात्रात सोडल्याने पाण्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत असल्याने भविष्यात होणाऱ्या भुयारी गटारांमुळे हे प्रदूषण टाळता येणार आहे. एकूण 128 कोटी रुपयांचा हा प्रकल्प असून येत्या एक वर्षाच्या आत हा प्रकल्प पूर्ण होणार असल्याचे आमदार किसन कथोरे यांनी सांगितले आहे.
हा 128 कोटीचा प्रकल्प आहे. MIDCची खूप मोठी मागणी होती बऱ्याच वर्षापासूनची, ती प्रलंबित होती, त्याला दिशा मिळाली आणि 128 कोटीचा हा CATPचा प्रकल्प आपला पूर्ण मंजूर झाला. याला दुसरा फायदा असा आहे की बऱ्याच वेळेला लाईन लिकेज होत होती आणि ते पाणी आपल्या नदीमध्ये जात होतं. नागरिकांना त्रास होतच होता, पण त्याबरोबर पाण्यालासुद्धा त्याचा उग्र वास येत होता. ही सततची MJPची सारखी मागणी होती आणि त्यामुळं दोन्ही गोष्टींनी हा फायद्याचा प्रकल्प होतो आहे. एक वर्षाच्या आत हा प्रकल्प पूर्ण होईल. मी मनापासून MIDCचे उद्योगमंत्र्यांचे अभिनंदन करेल की त्यांनी सहकार्य करून हा प्रकल्प मला दिला.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.